नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री चेतन एकनाथ शेठ गवळी, कुमार मयूर शेठ गव्हाळे यांच्या वाढदिवसानिमित्त सप्त हिंदकेसरी भारतच्या दावणीला अजून एक मोठी खरेदी केली आहे उत्तम शेठ गवळी यांनी. आई गावदेवी प्रसन्न श्री उत्तम शेठ गवळी, दहिवली बदलापूर यांची नवीन खरेदी. ईर्ष्येचा हत्यार समोर नंदी बघताय वीरप्पन 7007 या नंदीची मित्रांनो टॉप खरेदी केली आहे. नक्कीच मित्रांनो हा सुद्धा नंदी उत्तम शेठ गवळी यांचं नाव टॉपला नेईल. आणि बघताय आज मित्रांनो मला वाटते खरेदी झाली आहे वीरप्पनची. तर मित्रांनो सप्त हिंदकेसरी भारतबद्दल सुद्धा कमेंट येत असतात, तर काही अपडेट आली तर नक्कीच सांगेल भारत कोणत्या मैदानात पळणार आहे. तसंच उद्याच्या आणि परवाच्या मैदानात देखील मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तर भारतच्या दावणीमध्ये मित्रांनो वीरप्पन ही नवीन खरेदी झाली आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.